धनगर समाजाच्या आदिवासी प्रमाणपत्रावर राज्य सरकारने लावलेला स्टे उठवला तर धनगरांना STमधून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होतो, असं अनंतकुमार पाटील यांनी जालन्यात सांगितलंय. बद्दल काय म्हणणं आहे?
हा धनगर समाजाचा हक्काचा लढा आहे. जे या देशाचे मूळ निवासी लोक आहेत त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आणि संविधानाने घटनेमध्ये दिलेलंच आहे. धनगर धनगर धनवर एक आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आदिवासी म्हणून सवलती दिलेल्याच आहेत. पण हे महाराष्ट्र सरकार ऐकत नाही. त्यांनी आता दाखले दिले पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 1967मध्ये विदर्भामध्ये आम्ही 50,000 धनगरांना आदिवासीचे धनगर म्हणून सर्टिफिकेट घेतले विदर्भामध्ये, 67 पासून तर 72पर्यंत, 72 पासून 77पर्यंत, आणि 40,000 लोकांना मी नोकऱ्या लावल्या. 78मध्ये GR काढला आहे सरकारने की हे थांबवा, आणि 78मध्ये आम्हाला दाखले देण्याचं बंद झालं. 40,000 लोकांना नोकऱ्या लावल्या आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने 40,000 लोकांवर केसेस केल्या होत्या की तुम्ही आदिवासी नसताना हे कसे घेतल्या सवलत. आम्ही एक हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो आणि सिद्ध करून दाखवलं की आम्ही आदिवासी आहोत. तेव्हा हा लढा हे प्रस्थापित जे आहे मान्य करत नाही. त्याचं कारण आहे, कारण आम्हाला सवलती दिल्या तर त्यांची सत्ता चालली जाते. महाराष्ट्रातल्या 60 विधानसभा मतदारसंघामध्ये धनगराची संख्या 40,000पासून तर 2 लाखापर्यंत आहे मतदाराची. तर 40 मतदारसंघ हे जे रिझर्व्ह होतात आणि 12 मतदारसंघ लोकसभेचे रिझर्व्ह होतात. याची भीती जे प्रस्थापित आहेत त्यांना आहे, म्हणून धनगरांना आरक्षण ते देत नाहीत. कायद्यानं दिलं पाहिजे, संविधानाप्रमाणे दिलं पाहिजे, हे लढा आहे. आणि हा लढा आताचा नाही, फार जुना आहे. हा लढा स्वातंत्र्यापासून आहे, पण थोड्या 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 लोकांनी करत गेले. आम्ही हा लढा 67मध्ये केला. मी पहिल्यांदा 78मध्ये आमदार झालो, निवडून आलो शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने, मंगरुळपीर, त्यावेळेसचा अकोला जिल्हा. त्यानंतर मला इंदिरा गांधीनं 12 वर्षे MLC केलं. 2 वेळा मी MLC, Narayanrao Munde माझ्याबरोबर MLC होते.
आणि शरद पवारला पोलोचा मुख्यमंत्री करणारे आम्हीच आहोत. आणि शरद पवार जवळून आम्ही हे VJNTचं सवलत 89 साली घेतली. 17 डिसेंबर 1989 नागपूरच्या अधिवेशनाला हे बबनराव होते आमच्याबरोबर. 5 लाख लोक आम्ही एकत्र केले होते महाराष्ट्राचे आणि त्या सवलती घेतल्या. आणि जे आदल्या या इलेक्शनमध्ये सवलती देत नाही म्हटल्यावर इथलं सरकार आम्ही पाडून दाखवलं होतं आणि सेनेचं सरकार आणलं होतं. तेव्हा हा जो लढा आहे हा न्यायाचा लढा आहे, हक्काचा लढा आहे, संविधानामध्ये आमचं नाव आहे, पण हे प्रस्थापित लोक देत नाही. त्यातला आता विशेष, आता 2014मध्ये माननीय फडणवीस साहेबांना कबूल केलं बारामतीला येऊन की माझं सरकार आलं की मी पहिला ठराव तुमचा करतो आणि तुम्हाला आदिवासी सवलत देतो. बदलले ते, मग आता काय करणार? आता मग हे हा बहादर माणूस आहे बोराडे, दीपकराव बोराडेचं आम्ही अभिनंदन करतो की आपली जीवाची बाजी लावली त्यांनी.
बोराडे, दीपकराव बोराडे.
आणि महाराष्ट्रातले काल 4-5 लाख लोक, 5 लाख लोक याला सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी आले.
5 लाख लोक,
हे अभूतपूर्व गोष्ट आहे की धनगर समाज शिक्षणामध्ये मागे आहे, परिस्थितीने गरीब आहे आणि अशा वेळेस काही प्रचार नाही, कोणाला गाडी दिली नाही, घोडी दिली नाही, पण लोकांच्या मनामध्ये वाटते की आमच्यावर हा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही दूर करू, आणखीन मोठा संघर्ष करू, निवडणुकीमध्ये यांना गंमत दाखवू, पण धनगर समाजाला आदिवासीच्या सवलती घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
काही नाही. ओके.